हाय गाईज, तर मी आहे विद्या आणि माझ्या विद्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, छानपैकी अशी दुपार झालेली आहे. आता खिडकीतूनच तुम्हाला दाखवते, बाहेर काही जात नाही. आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझी रूम कशी आहे आणि जिथे आम्ही राहतो तो बाजूचा परिसर दाखवते आणि आमची रूम कशी आहे ते लाईट लावते. चल तर मग दाखवते रूम तुम्हाला. त्याआधी माझ्या मुलाची ओळख करते तुमच्याशी. माझा मुलगा कसा दिसतो काय ते दाखवते. चला आता बघा कसा मस्त. अंश हाय कर, हाय हाय, तिकडे बघ, तिकडे बघ, हाय कर, हाय कर, हाय हाय असं करायचं. हाय बघ ना, नाही बघायचं का? तर मग हा आहे माझा मुलगा अंश, त्याचं नाव आहे अंश. आणि त्याची छानपैकी अशी एक सायकल आहे बघा, त्याला मस्तपैकी एक सायकल घेतली. तो अजून काय एवढं त्याला पाय वगैरे पुरत नाही सायकल चालवायला, खेळतोय रूममध्येच. आणि हा बघा कसा बोलतोय, हा बघा, लगेच जास्त अजून बोलायला जमत नाही. आणि त्याने किती पसारा केलेला आहे मग खेळण्यांचा, पूर्ण रूममध्ये पसारा आणि पसारा केलेला आहे. दाखवते हां आता तुम्हाला. आता माझी त्यानंतर लगेच तुम्हाला माझी मुलगी दाखवते कशी. तर तिची मस्त छानपैकी मुले आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मस्तपैकी ती आंघोळ केल्यामुळे मस्त झोपलेली आहे. तर दाखवते तुम्हाला, फेस रिव्ह्यू करते बेबीचं. बघा आमची परी कशी झोपलेली आहे बघा, दाखवते तुम्हाला. कमेंट करून नक्की सांगा की माझी मुलगी कशी दिसते. आता मस्त आंघोळ करून झोपले आहे, त्यामुळे नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला मी पूर्ण बेबीचं फेस रिव्ह्यू करून दाखवेन, ती कशी दिसते, मस्ती किती करते, 2 महिन्यांनी ती कशी झाली, ते सगळं ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेलच. त्याआधी चला आता सुरुवात करते मी रूम कशी रूम आहे ते रूम दाखवते. चल बघा, तर हा आहे हॉल पूर्ण. बघा मग ते TV लावलेली आहे. इकडे पावसाळा असल्यामुळे आज काही पाऊस नाही, पण तरी कपडे सुकत नाही, त्यासाठी आतमध्ये कपडे सुकवायला टाकले. बघा, तर इथे आहे अंश, इथे झोळी घेतली. त्यानंतर बघा एवढा मोठा हॉलच आहे, तिथे TVच्या समोरच एक बघा TV आहे, ते त्याच्या बाजूला लगेच देवारा केला आहे. देवारा घ्यायला मला भेटला आणि त्यामुळे मी अशा पद्धतीने देवाचे फोटोज लावले.
तर मग हॉलमध्ये अजून मी इकडे हे बघा अशा बॅगेज वगैरे लावलेल्या आहेत. हे बघा, मी एक मिशोवरून ऑनलाईन मागवलेलं होतं कपडे ठेवायला. तर बघा कसं आहे. हे बघा, कपाट काय अजून तर घेतलेलं नाही, पण कपडे ठेवण्यासाठी हे तरी खूप छान आहे. हे बघा, कपडे ठेवण्यासाठी घेतलं मी. आणि अजून तिकडे पण कपडे लावलेले आहेत. तर हे आहे हॉल झालं, लहान आहे पण खूप भारी आहे. तर जरा किचन दाखवते. हा बघा, इथून किचन स्टार्ट होतोय. हा बघा किचन कसं आहे. मला जसं दोन मुलं सांभाळून जेवढं मला करायला जमतं ते पद्धतीने मी केलेलं आहे बघा. तर हा बघा, दाखवते किचन कसं आहे. इथे छोटीशी अशी मांडण लावलेली भांडी ठेवायला. तर हे बघा, अशी भांडी ठेवलेली आहेत. हे पिशव्या लटकवण्यासाठी खूप मोठं किचन पण खूप मोठं आहे. परत इथे किचनला खिडकी आहे, असं बेसिंग वगैरे आहे मस्तपैकी, पाणी पण व्यवस्थित येतं. आहे किचन. किचनला लागूनच वरती पण बघा त्यांनी मस्त ठेवलं आहे सामान वगैरे ठेवण्यासाठी खूप भारी आहे. आणि त्यानंतर वरती पण एक गॅलरीसारखं आहे, तिथे पण सामान आपण ठेवू शकतो. हे बघा, त्यानंतर किचनलाच लागून वॉशरूम वगैरे आहे. काय बघा, बाथरूम वगैरे आहे कसं. त्याचपैकी बऱ्यापैकी मी आता दुपार झाले, त्याआधी सगळे कामं उरकून घेतली मस्तपैकी. आणि आता दुपारला जेवणाची वेळ झाली, तर त्याआधी मी एक खिचडी वगैरे मस्त, आम्ही दोघंच आहे त्यासाठी मस्त गरम गरम खिचडी अशी केली. तर हे बघा, अजून काही जेवलेले नाही, आता जेवते. त्याआधी मी तुम्हाला रूम दाखवून घेतले. त्याचपैकी चला आता बघते माझा मुलगा काय करतो, तुम्हाला दाखवते. सारखा मस्ती करत असतो पूर्ण दिवस. दिवसा काय तो झोपत तर नाही आणि मला पण काय आराम करू देत नाही. तर मग बघा आता दाखवते तो कसा काय करतोय. त्याची मस्ती बघा, अंशची मस्ती बघा. अंश इकडे बघ चल, फक्त हसणार, मस्ती करणार, बोलायला अजून जमत नाही. तो 3.5 वर्षाचा झाला आहे, पण तो खूप लेट बोलायला लागला आहे. आताच कुठेतरी सुरुवात झाली, थोडं थोडं बोलतोय, अजून जास्त काय बोलत नाही. त्यामुळे त्याला अंगणवाडीसुद्धा आम्ही ते नाही, ते जवळ अंगणवाडी नसल्यामुळे त्याला अंगणवाडीत काय टाकलेलं नाही, स्कूलमध्ये पण टाकलेलं नाही, कारण की तो तर थोडं थोडंच बोलतो. जेव्हा व्यवस्थित बोलेल त्यानंतर आम्ही त्याला स्कूलमध्ये सोडू. आणि पूर्ण दिवस असतो मस्ती करतो. तर मी या दोन्ही मुलांना सांभाळून एवढं सगळं करते, अशा पद्धतीने करते. अजून नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेनच का मी कशा पद्धतीने दोन्ही मुलं सांभाळून कसं काय सगळं करते ते. तर हे बघा, अशी छोटीशी आमची रूम आहे आणि आम्ही पूर्ण दिवस तर तिघंच असतो. मिस्टर संध्याकाळी येतात कामावरून आणि मग त्यानंतर मग आम्ही चौघं असतो. तर आम्ही इथे म्हणजे असं दोन मुलं आणि मी आहे आणि माझे मिस्टर, आम्ही चौघंच आहेत, त्यामुळे ही छोटीशीच अशी रूम घेतली.
तर मला कमेंट करून नक्की सांगा की ही आमची रूम तुम्हाला कशी वाटले आणि माझी दोन्ही मुलांचे तुम्हाला चेहरे फेस रिव्ह्यू केले आहेत, ते दोन्ही मुलं कसे आहेत ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला गाईज, आता दुपारची जेवणाची वेळ झाली आहे, तर ठेवते. बाय बाय गाईज, भेटूया चला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.